छापा, किराणा दुकानात गांजाची विक्री, आठ किलो नऊशे वीस ग्रॅम गांजा जप्त. नाशिक ग्रामीण पोलीस दलाने अंमली पदार्थ विरोधात आणखी एक निर्णायक कारवाई केली आहे. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावच्या शिवारात असलेल्या एका किराणा दुकानातून अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या इसमाला रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. या कारवाईत तब्बल आठ किलो नऊशे वीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये आणि अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत सक्रिय आहेत. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना सौंदाणे गावच्या शिवारातील एका किराणा दुकानातून गांजाची अवैध विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार श्वान पथकासह पोलिसांनी इंदिरानगर येथील श्री गणेशा किराणा दुकानावर छापा टाकला. या कारवाईत निलेश बापू पवार, वय वर्ष तीस, राहणार इंदिरानगर सौंदाणे हा इसम गांजाची विक्री करताना पोलिसांच्या हाती लागला. त्याच्याकडून एकूण आठ किलो नऊशे वीस ग्रॅम गांजा, किंमत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे, रोख रुपये दहा हजार, मोबाईल फोन आणि पन्नास चिलम असा एकूण दोन लाख सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसमावर गुन्हा क्रमांक सातशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम एकोणावीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कलम आठ क, वीस ब, वीस दोन अ प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, अंमलदार विनोद टिळे, सतीश गुटे, आबा पिसाळ, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, दामोदर काळे आणि श्वान पथकातील अंमलदार पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उगले, पोलीस हवालदार बोरसे, कडाळे, जोपळे व अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा यांनी सहभाग घेतला. नाशिक ग्रामीण पोलीस दलाकडून अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीवर चालू असलेली कारवाई ही गुन्हेगारी विरोधी मोहिमेचा एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. अशा प्रकारच्या धाडसी कारवायांमुळे ग्रामीण भागातही पोलिसांची भीती आणि कायद्याचा अंमल अधिक मजबूत होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, मालेगाव.